नमस्कार, साथी न्यूज इंडिया यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. फलटणमध्ये आपण आहोत आणि अनंत मंगल कार्यालय येथे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या गटाच्या मुलाखती चालू आहेत. शिवसेनेतर्फे सध्या मुलाखती चालू आहेत. अनेक राजकीय नेते मंडळी सध्या इथं मुलाखती देण्यासाठी उपलब्ध आहेत. ढवळ गावातील अनेक नागरिक आपल्यासोबत उपस्थित आहेत आणि राजकीय नेते मंडळी सध्या उपस्थित आहेत. सर, आपलं नाव सांगा, आपण मुलाखत दिली, काय तुमची इच्छा आहे?
नमस्कार, मी अंकुश ज्ञानदेव लोखंडे, ढवळ सरपंच म्हणून मी आता जिल्हा परिषद गट वाठार निंबाळकर इच्छुक उमेदवार म्हणून मी मुलाखत दिलेली आहे.
मुलाखत दिली, आता तुम्ही उमेदवारी मागितली, का तुम्हाला उमेदवारी हवी आहे, काय तुमची अपेक्षा आहे?
माझी एकच अपेक्षा आहे की ज्या पद्धतीनं मी आमच्या गावामध्ये विकास काम करू शकलो आणि जिल्हा परिषद हे एक सर्वसामान्य माणसांचं न्याय देण्याचं एक चांगलं माध्यम आहे. सर्व दलित वंचित घटक जे काय गोरगरीब लोकांच्यासाठी, महिलांच्यासाठी, विद्यार्थी विद्यार्थिनींच्यासाठी समाज कल्याणाच्या माध्यमातून असून जिल्हा परिषदेच्या विविध उपक्रमातून आणि विविध विभागातून सर्वसामान्य माणसांना आपल्याला न्याय कसा देता येईल, त्यांच्यापर्यंत तिथल्या सर्व योजना तळागाळामध्ये कशा पोचतील यासाठी आपण जास्तीत जास्त त्याच्यामध्ये भर देणार आहोत.
तर तुम्ही आता पंचायत समितीसाठी किंवा जिल्हा परिषद उमेदवार मागताय आता?
मी जिल्हा परिषद गट यासाठी उमेदवारी मागत आहे.
ओके, धन्यवाद. तर आता दुसरे पैलवान आहेत आपल्याबरोबर. तुम्ही अनेक कुस्ती मैदानं गाजवलेले आहेत, आता तुम्ही उमेदवारी मागितली, काय सांगचाल? तुमचं नाव सांगा.
माझं नाव निलेश बापूराव लोखंडे, राहणार ढवळ.
बरं, कुठून तुम्हाला उमेदवारी हवी आहे, काय सांगचाल?
वाठार गटातून जिल्हा परिषद परिषदेसाठी गटासाठी उभं राहणार आहे.
जिल्हा परिषदेसाठी दोन्ही तुम्ही एकाच गावचे आणि एकाच गावातून तुम्ही इच्छुक आहात आणि तुम्ही उमेदवारी मागत आहात, का तुम्हाला उमेद उमेदवारी हवी आहे?
नाही, काय पूर्ण स समाजात काय अडीअडचण आहेत, जे गोरगरीब मुलं आहेत ज्यांना आड म्हणजे परिस्थिती आहे का त्यांची जिद्द आहे खेळ कुस्ती खेळण्याची, पण त्यांना आर्थिक मदत नस नसती. त्यामुळे आम्ही आहे का नाही त्यांच्यासाठी एक योजना राबवून त्यांचं कसे राष्ट्रीय लेवलला महाराष्ट्र केसरीसाठी खेळू शकतात, महाराष्ट्र चॅम्पियन होऊ शकतात, त्यासाठी मी आम्ही प्रयत्न प्रयत्न करू शकतो.
तर तुम्ही जिल्हा परिषदसाठी वाठार गटातून इच्छुक आहात उमेदवारी मागण्यासाठी, धन्यवाद. तर आता ज्येष्ठ पैलवानसुद्धा आहेत, हे सुद्धा आता हे मार्गदर्शक आहेत आणि आपण पाहिलं की अनेक नेते मंडळी ढवळ गावातून, ढवळ गावातून तालुक्यामधील अनेक राजकारण आहे ते ढवळ गावामधून सुरुवात असतं. या तर धैर्यशील लोखंडे आपल्यासोबत आहेत, युवक आहेत आणि अनेक प्रश्नावरती त्यांनी आवाज उठवलेला आहे. काय तुमची मागणी आहे? तुम्ही उमेदवारी मागितली का तुमचा पाठिंबा कोणाला आहे?
नाही, आम्ही एकतर अ, ढवळ गावातून अ, आम्ही उमेदवार देण्याचं ठरवलेलं आहे आणि नागरिकांच्यातून मागणी अशी आहे की ढवळमधलाच उमेदवार दिला गेला पाहिजे आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये. त्याचं कारण असं आहे की फलटण तालुक्यातील सध्याची राजकीय परिस्थिती बघता तालुक्याचं जे झालेलं वातावरण आहे आणि जी गुंडशाही प्रवृत्ती जी वाढत चाललेली आहे, तर त्याला मनगटानंच त्याला उत्तर द्यावं लागेल आणि युक्ती आणि शक्तीचा मेळ घालून आणि ती जर गावा ह्या फलटण तालुक्यामध्ये जर कुठल्या गावामध्ये तो जर ती क्षमता असेल तर ती फक्त ढवळमध्येच आहे की ताकदीचाही वापर करू शकतो आणि युक्तीचाही वापर करू शकतो आणि त्या जर समोरच्या उमेदवाराला जो कोणी असेल त्याला आम्ही अ, चितपट करण्याचं काम ह्या ढवळ गावामधून करण्याचं ह्या माध्यमातून योजलेलं आहे. आणि गावातील ही जी मातब्बर मंडळी आहे आणि गावातीलच नाही तर ढवळ गावातील उमेदवार द्यावा म्हणून आमच्या जिल्हा परिषद गटातील बऱ्याचशा नेत्यांनी ढवळ गावातूनच उमेदवार मिळावा अशी अ, मा- मागणी हे आदरणीय अ, शिवसेनाचे अ, फलटण तालुक्याचे जे कोणी नेते आहेत किंवा जे नेते आहेत त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. आणि आज ढवळ गावातून हे दोन अ, तरुण तडफदार उमेदवार आहेत, तर आम्ही यांच्याबरोबर एक अ, ताकदीने तुल्यबळ आहे तर एक युक्तीने तुल्यबळ आहे म्हणजे, आणि त्यांच्याबरोबर आमच्यासारखे मुंगीसारखे कार्यकर्ते चिवट ताकदीने काम करणार आहेत. आणि ही जी भूमिका आज घेतली की बटेंगे तो कटेंगे, ही जी भूमिका आहे त्यासाठी आम्ही आज सगळी एकत्र कशासाठी आलो आहे तर समोरच्या व्यक्तींची जी मजुरी वाढलेली आहे आणि गावातील लोकांवरती किंवा तालुक्यातील लोकांवरती जी अन्याय करण्याची प्रवृत्ती ह्यांच्यामध्ये जी माजलेली आहे ह्याला उत्तर देण्यासाठी आज माझ्यासारखे छोटे छोटे कार्यकर्ते खारीचा वाटा उचलणार आहेत. आणि ह्याचा प्रत्यय तुम्हाला प्रत्यक्ष इलेक्शनमध्ये आम्ही दाखवूच, निवडणुकीमध्ये बघू कसं होतंय ती.
इच्छुकांची संख्या जास्त आहे, कोणाला थांबवणार, कोणाला संधी देणार आणि जर कोणी नाराज झालं तर अ, वेगळी भूमिका न घेता तुमच्या गटाबरोबर काम करणार का, याविषयी काय वाटतं आपल्याला?
नाही, माझ्यावरूनच उदाहरण तुम्ही घेऊ शकता. मी एका वेगळ्या पक्षाचं काम करत असताना हे माझ्या गावातून मेळ घालून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी एकत्र आणलेलं आहे. माझी विचारसरणी वेगळी असताना सुद्धा ह्या होतकरू अ, तरुण अ, आमचे एक सर विद्यमान सरपंच आहेत आणि एक आमचे बंधू आहेत आणि हे आमचे बंधूच आहेत, तर आम्ही ह्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं कारण काय आहे? तर आज एक सक्षम नेतृत्व आमच्या जिल्हा परिषद गटात दिलं पाहिजे. का दिलं पाहिजे? तर आमच्याच गावामध्ये येऊन आज तुम्ही आरोप प्रत्यारोप करताय की हा रस्ता झाला नाही, तो रस्ता झाला नाही. मग इतके ह्याच्या आधी पंधरा वर्ष जिल्हा परिषदच्या वाटारगणातून सदस्य गटातून सदस्य कोण होतं? मग का रस्ते होत नाहीत? तुम्ही फक्त विरोधकांवरती धुळफेक करताय, पण आपल्या मागचा खालचा पण अंधार बघितला पाहिजे. हे आमची स्पष्ट म्हणजे त्यांच्यावरती हे आहे. आणि आज आम्हाला कुणावरती दोन्ही निंबाळकरांवरती आम्हाला बोलायचं नाही आहे, आम्हाला आमच्यातलाच माणूस देऊन त्याला कर्तबगार बनवायचा आहे, म्हणून हे नेतृत्व आम्हाला पुढे आणायचे.
आता आता काय वाटतंय, पैशाचा जो पुरेपूर वापर जास्त करेल, ज्याचा जन जनसंपर्क चांगला आहे अशा व्यक्तींना संधी भेटेल का अ, लोकांमध्ये जो प्रचलित आहे, लोकांची कामं सोडवतो अशांना संधी भेटेल, काय वाटतं तुम्हाला?
लोक पैशाच्या मागे जातील नाही जातील हा आता वैयक्तिक विषय राहिलेला आहे, त्याच्यावरती बोलण्यात नाही. मी तर म्हणेल दिलं तर घ्या, पैशाचा विषय म्हणजे आज लोकांनी घेतल्याशिवाय सोडूच नाही, कारण हे काही लोक आपलं नाही. आज तुम्ही बघताय की अ, बिलांचं वाटप कसं चाललंय किंवा कारखान्याची बिलं कशी चालली आहेत, प्रत्यक्ष दिलेत का, कागदावर चौतीस टक्के देतात आणि बाकीचे देतच नाहीत. आणि दुसरी गोष्ट की जे भ्रष्टाचार फपवलेला आहे, आज टक्केवारी कामं वाटपात चालले. मी त्या गोष्टीवर निवांत बोलीन, ह्या हा विषय तर बोलण्याचा नाही आहे. तर त्याच्यामधून आम्हाला काय सांगायचं, एवढंच सांगायचं आहे की जी काही म- जिल्हा परिषद गटातून कामं व्हायला पाहिजेत किंवा व्हायला पाहिजे होती ती झालेली नाहीत. आणि प्रत्यक्ष त्या नेत्यांच्याच घरातील उमेदवार इथं होते, त्यांनी कोणतीही कामं करण्याचा प्रयत्न केला असेल नसेल आम्हाला माहीत नाही, पण प्रत्यक्ष ती ग्राउंड लेवलला ती कामं दिसत नाहीत. आणि ह्यासाठी हा आमचा संघर्ष आम्ही उभा केलेला आहे आणि गावातील सर्व तरुण त्यांच्या विरोधात एकत्र आलेत आणि त्यासाठी शिवसेना गट, शिंदे गट आणि ह्या उमेदवारांच्या पाठीमागं ताकदीनं उभं राहावं. आम्ही ढवळ गावाच्या मार्फत तुम्हाला एक शब्द देतो की वाठार गटातून आम्ही मनुष्यबळ शंभर टक्के तुमच्या पाठीमागं उभा करू, पण जी काय गोष्ट लागेल साम दाम दंडभेद त्यासाठी आम्हाला शिवसेनेने ताकद द्यावी आणि त्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते चिवट ताकदीनं काम करतील आणि खारी खारीचा वाटा उचलतील.
अ, जिल्हा परिषद गटासाठी मला वाटतंय नवनाथ ढेकळे पाटे असतील, यांचंही नाव आपल्यासमोर येते आणि त्यांनीसुद्धा मुलाखत दिलेली आहे. अ, अंकुश लोखंडे साहेब आहेत, त्यांनीसुद्धा मुलाखत दिलेली आहे. त्याचबरोबर पैलवान आहेत निलेश लोखंडे साहेब, यांनीसुद्धा मुलाखत दिलेली आहे. खरं तर हे ढवळगाव अ, लाल माती क्षेत्रातील गाव कुस्तीमध्ये अ, प्रचलित आहे आणि फलटण तालुक्यामध्ये ढवळगावचं राजकारण हे बारकाईने पाहिलं जातं आणि या गावा गावा संवेदनशील गाव आणि या गावातील राजकारणाचे अनेक लोकांचे डोळे या ढवळगावाकडे लागलेले असतात. आता पाहूया आपण की नक्की यापैकी कोणाला उमेदवारी भेटते. खरं तर तीन ते चार नावं जिल्हा परिषद गटासाठी अ, पुढे येतात आपल्या सर्वांच्या समोर आणि जिल्हा परिषद अ, पंचायत समिती गटासाठी अ, गणातून आणि काय नावं येत आहेत तर त्यांची आपण मुलाखत घेऊया. आपण पाहूया की अ, कोणाला उमेदवारी भेटती. ढवळ गावातील सर्व नागरिक आपण आला इथं बोट अ, भेटला आणि बोलला त्याबद्दल आपल्या सर्व अ, नागरिकांचे साथी न्यूज चॅनलच्या माध्यमातून खूप खूप आभार, धन्यवाद. Thank you.